Sangamner तालुक्यातील पुणे नाशिक महामार्गावर असणाऱ्या एकोणवीस मैल परिसरातील खडीक्रेशरजवळ कारने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील पती पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी आठ मे रोजी दुपारी घडली आहे. प्रमोद दशरथ आरोटे व दीपाली प्रमोद आरोटे, राहणार डुंबरवाडी, तालुका जुन्नर, हे आपल्या दुचाकीवरून देवदर्शनासाठी साकूर येथे गेले होते. देवदर्शन आटोपून पुन्हा ते माघारी येत असताना एकोणवीस मैल परिसरात संगमनेरकडून आळेफाट्याच्या दिशेने चाललेल्या रोहिदास ढोन्नर, राहणार अकोले, यांच्या ताब्यातील कारवरील नियंत्रण सुटून त्यांनी आरोटे यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. यात आरोटे पती पत्नी दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात दोन्हीही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून जखमींना आळेफाटा येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती समजताच डोळासणे महामार्ग पोलीस मदत केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, योगीराज सोनवणे, नंदकुमार बर्डे, अरविंद गिरी, घारगाव पोलीस ठाण्याचे गणेश लोढे, नामदेव बिरे आदी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.